आज मी तुमच्यासाठी ना एक नवीन रेसिपी पण घेऊन आलेली आहे. बाजारामध्ये ना खूप साऱ्या पावसाळी रानभाज्या आलेल्या आहेत. आज आपण अळूच्या पानांची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये इथे मी अळूच्या पानांपासून गाठी बनवलेल्या आहेत. आता या गाठी कशा बनवायच्या त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अळूचं पान हे आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ माझा अगदी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथे मी ना अळूच्या पानांच्या तीन जोड्या घेतलेल्या आहेत. आता अळू म्हणाल तर दोन प्रकारात येतं, एक काळ्या देठांचं अळू असतं आणि एक सफेद देठांचं. इथे ना मी सफेद देठांच्या तीन जुड्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अळूंच्या पानांच्या गाठी करायच्या आहेत आणि त्याची भाजी बनवायची. आता ती कशी बनवायची ती तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे ना मी खाली आहे ना पेपर किंवा एक कपडा हंतरून घे घ्यायचा आहे. इथे मी पेपर घालून घेतलेला आहे आणि ज्या अळूच्या पानांचं मागचं देठ आहे ना ते मी काढून घेतलेले आहेत आणि उलटी करूनही पानं आहेत ना मी इथे वाळत घातलेली आहेत. आता ही पानं आहेत ना आपल्याला रात्रभर पंख्याखाली आहेत ना असेच वाळवून द्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणाल तर तुम्ही पाहू शकता इथे आपली पानं बघा व्यवस्थित अशी वाळून झालेली आहेत. आता आपण गाठ्या कशा बनवायच्या त्या तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. आता इथे मी एक छोटं पान घेतलेलं आहे अळूचं. इथे तुम्हाला जर मोठं पान असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याचे चार तुकडे करून घेतलात तरी चालेल. आता मी इथे छोटं पानाचं दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी हे पान बघा हातावरती तळ हातावरती घेतलेलं आहे. आता आपण पंतीमध्ये कापसाची वात कशी बनवतो आणि ती घालतो त्या प्रकारामध्ये आपल्याला इथे तळ हातावरती हे पान घेऊन व्यवस्थित असं तळ हातावरती वळून घ्यायचं आहे आणि मधून आहे ना व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ना वरच्या अंगाला आहे ना मध्ये बोट ठेवून जो खालचा भाग आहे ना त्याला व्यवस्थित असा पीळ घालून, हे बघा पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पीळ घालून जी मागची बाजू आहे ना तो आपण वरचा जो बोट घालून घेतलेला त्या होलामध्ये ही मागची बाजू आहे ना घालून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही अळूच्या पानांची ही गाठ बनून रेडी आहे. तुम्हाला मी आता पुन्हा एकदा दाखवते गाठ कशी बनवायची ते. इथे मी जे अर्धं पान होतं ना राहिलेलं ते पान मी या तळ हातावरती घेतलेलं आहे आणि हे बघा मस्तपैकी असं वळून घेत आहे. आता हे आपलं वळून झालेलं आहे. आता मध्ये मी व्यवस्थित असं हे फोल्ड करून घेत आहे. या प्रकारात आपल्याला करून घ्यायचं आहे. आता वरती असं बोट ठेवून खालून व्यवस्थित वळून हे पान पीळ घालून व्यवस्थित फोल्ड घेऊन आपल्याला जे मध्ये आपण वरती जे बोट घालून घेतलेलं आहे तिथे त्या होलामध्ये आपल्याला हे पीळ घातलेलं मागची बाजू आहे ना ती इथे व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे. हे बघा पाहू शकता इथे आपली दुसरी गाठ बनवून सुद्धा तयार आहेत. या प्रकारात मी बघा व्यवस्थित अशा ह्या गाठी बनवून घेतलेल्या आहेत. अळूची भाजी आहे ना या गाठींची अगदी पटकन होते, फक्त गाठी बनवायला वेळ लागतो, पण आपल्याला एकदा जर बनवायची ट्रिक कळली तर ह्या गाठी अगदी सहजरित्या बनवून तयार होतात आणि भाजी म्हणाल तर अगदी चवीला अप्रतिम लागते. आपण नेहमी अळूचं फतफतं खातो की नाही, आज ही अळूच्या पानांची गाठी कशा बनवायच्या आणि त्याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी बघा गाठ्या ज्या बनवलेल्या होत्या त्या व्यवस्थित स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. इथे मी कोकम घेतलेला आहे, तुमच्याकडे कोकम नसेल तर आगूळ वापरला तरी चालेल. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, तीळ घेतलेले आहेत दोन चमचे आणि बारीक कांदा कापून घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत मी इथे बारीक कापून, लसूण घेतलेले आहेत एक आठ दहा पाकळ्या आणि तिखटवाल्या मिरच्या असतात ना हिरव्या त्या घेतलेल्या आहेत. इथे मी खलबत्त्यामध्ये ते आता क्रश करून घेणार आहे. इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता लसूण आणि मिरच्या इथे आपल्याला व्यवस्थित अशा टाकून घ्यायच्या आहेत. अगदी गुणकारी आहे अळूचं पान आपल्या शरीरासाठी. यातून आपल्याला ए जीवनसत्व आणि मिळतं. ए जीवनसत्व हे आपल्या डोळ्यांसाठी अगदी लाभकारक आहे. आता व्यवस्थित असं मी हे दळून घेते. आता आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि मधुमेह ज्यांना असेल त्यांनी तर भाजी आवर्जून खावी. मधुमेह आपला कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. कफावरती आणि वातावरती अशी गुणकारी ही भाजी आहे, अळूचं पान आहे. आता व्यवस्थित आपलं असं ढवळून झालेलं आहे. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालते आहे आणि थोडीशी हळद घालून घेते आहे. आता व्यवस्थित आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे ना मी सफेद तीळ घालून घेते. सफेद तीळ अशासाठी घातलेली आहेत आणि अजून एक वेगळी टेस्ट येते ह्या अळूच्या गाठ्यांच्या भाजीला. आता व्यवस्थित आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे आणि आपण ज्या गाठ्या बनवून घेतलेल्या होत्या त्या गाठ्या आपल्याला इथे घालून घ्यायच्या आहेत. हे बघा मी इथे गाठ्या घालून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त होते ही भाजी, झटपट होते. इथे आता कोकम घालून घेतलेलं आहे मी. आता व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्याला डायरेक्ट पाणी घालायचं नाही आहे, ही भाजी आहे ना वाफेवरती शिजवायची आहे. एक दहा मिनिटात ही भाजी आपली शिजून तयार होते. इथे मी आता पाण्याचा हपका देणार आहे आणि वरती झाकणावरती पाणी ठेवून ही भाजी दहा मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. आपली इथे भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली गाठ आहे ना, जी आपण अळूची गाठ तयार केली ती गाठ बघा अगदी तशीच आहे. कुठेही कोणतीही गाठ आपली ओपन झालेली ना झालेली नाही आहे. आमच्या सिंधुदुर्गामध्ये आहे ना ही भाजी आहे ना गणपतीसाठी, गणपती जेव्हा येतात गौरी येते तेव्हा ही भाजी ना आवर्जून केली जाते. अगदी मस्त लागते ही भाजी आणि भाकरीसोबत आहे ना तर अगदी छान लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी लागली, भाजी कशी लागली ती, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. आता इथे ना मी थोडंसं खोबरेल तेल वरून घालून घेणार आहे, त्याने अजून एक वेगळी टेस्ट येते ह्या भाजीला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपण लवकरच भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.